नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे इंदिरा एकादशी. इंदिरा एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर एकादशीच्या दिवशी काय करायचं आणि काय नाही ते सांगणार आहे मी तुम्हाला थोडक्यात. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला भात करायचा नाही घरात आणि देवालाही सुद्धा उपास असतो, तर देवाला उपासाचं तुम्ही फराळाचं जे कराल ते नैवेद्य दाखवू शकता. आणि एकादशीच्या दिवशी आपण विष्णू सहस्रनाम घ्यायचं आहे आणि पांडुरंगाला अभिषेकसुद्धा करायचा आहे. तर तुळस आदल्या दिवशीच तुम्ही तोडून ठेवावी, एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नाही. आणि एकादशीला कोणी आपल्या घरी आलं तर तसं जाऊ देऊ नाही, त्याला चहा पाणी निदान करावं. कारण की एकादशीच्या दिवशी नाही, असंही कोणी नेहमी आपल्या घरी आलं तर त्याला बिनचहाचं बिननाश्त्याचं जाऊ देऊ नाही. आणि बरेचसे लोक असतात की आपण त्यांच्या घरी जातो तेव्हा ते आपल्याला पाणीसुद्धा लवकर देत नाही. तर अतिथी देवो भव असं म्हटलेलं आहे की पाहुणा हा भगवंताचं रूप असतो. तर आपण जे कोणी आपल्या घरी येतात त्यांना निर्मुखी जाऊ दे नाही, कारण की अतिथी देवो भव भगवंताचं रूप असतं पाहुणे. तर आपण बिनचहा किंवा चहा नाश्ता नाश्ता नाही तर निदान चहा तरी करावा. तर असे म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्ही तांदूळ घरात शिजवू नका, आपण पान खात नाही एकादशीच्या दिवशी. आणि गाईला आपण पोळी वगैरे देऊ नका, कारण की गाईलासुद्धा उपास असतो, सगळ्यांना उपास असतो एकादशीच्या दिवशी. तर शास्त्र असं सांगतं तर मुक्या प्राण्यांनासुद्धा उपास असतो, तर आपण सुद्धा उपास धरावा एकादशी. तर नाहीच तुम्हाला एकादशी धरता आली तर तुम्ही करू नका, पण इतर ह्या गोष्टी पाळाव्यात. या म्हणजे घरात भात शिजवू नका, पान खाऊ नका आणि इतरांना अन्नसुद्धा देऊ नका एकादशीच्या दिवशी, असं शास्त्र आहे. तर बघा जमतं आहे का तुम्हाला. आणि विष्णू सहस्रनाम नक्की वाचा आणि पांडुरंगाला तुळस आवडते तर पांडुरंगाला तुळस नक्की वाहा आणि अभिषेक करा पांडुरंगाचं नामस्मरण करून. जर तुम्हाला मंत्र येत येत नसेल काही तर रामकृष्ण हरी हा मंत्र सगळ्यातला म्हणजे सगळ्यापेक्षा सोपा आहे. तर जय जय रामकृष्ण हरी जय जय विठ्ठल केशवा हा मंत्र म्हटला तरी चालतो. तर देव म्हणत नाही की तुझं खूप पाठांतर पाहिजे, तर देवाला भक्ती महत्त्वाची आहे. तर अशी एकादशीची थोडीशी म्हणजे माहिती सांगावी अशी वाटली तुम्हाला. आणि एकादशीच्या दिवशी तुम्ही आईवडिलांना प्रदक्षिणा घालून नमस्कार करू शकता. पांडुरंगाने म्हणजे आपण जे पांडुरंगाचं पूजा वगैरे करतो तशी भगवंतासारखी आपल्या आईवडिलाची पूजा करून प्रदक्षिणा घाला आणि नमस्कार करा आईवडिलांना. तर अशी थोडक्यात माझी माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की मला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय पांडुरंग हरी, जय जय रामकृष्ण हरी.